नमस्कार, मी Nilesh Vasave. महाराष्ट्रातील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटायला पाहिजे म्हणून आदरणीय तुकाराम बाबा हे नेहमी आपल्यासाठी तत्पर राहिले आहे व आपल्या प्रशिक्षणार्थींसाठी लढत राहिले आहे. तसेच आदरणीय तुकाराम बाबांनी आपल्या जीवनात अनेक सेवाभावी व सामाजिक कार्य केले आहे. त्या संबंधित प्रत्येक सेवाभावी कार्याला त्यांना यश प्राप्ती झाले आहे. तसेच हे कार्य बघून महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांनी आदरणीय तुकाराम बाबांना निवेदन दिलं होतं की महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटायला पाहिजे म्हणून आमच्या प्रशिक्षणार्थ्यांचे काम हे आपल्या हाती घ्या व आपल्या हाती घेऊन या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळवून द्या. निवेदन आपल्या हाती घेताच या प्रशिक्षणार्थ्यांच्या समस्या व आवश्यक रोजगाराच्या उणीवा समजून खरंच या प्रशिक्षणाची गरज आहे व या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटायला पाहिजे असं प्रशिक्षणार्थ्यांच्या समस्या बघून आदरणीय तुकाराम बाबांनी मुख्यमंत्र्यांना इशारा करत देहू ते मुंबईपर्यंत पायदिंडी काढायच्या आणि पायदिंडीत सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना सहभागी करायचा आणि जो मूळ प्रश्न प्रशिक्षणार्थ्यांचा आहे की आम्हाला प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून पाहिजे, तो प्रश्न या दिंडीच्या माध्यमातून आपण शासनाकडनं सोडून घ्यायचा असं आश्वासित बाबांनी दिंडीचा कार्यक्रम आयोजित केला. या दिंडीच्या कार्याला संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांनी साथ दिली आणि या दिंडीच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना बाबांनी 5 महिन्याच्या प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून दिला व प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळवून दिला. तसेच आदरणीय तुकाराम बाबांनी समाजासाठी व आपल्या भक्तांसाठी अनेक सामाजिक सेवेचे कार्य केले आहे आणि त्या सामाजिक सेवा कार्य करत असताना ते मूळ प्रश्न सोडवण्यासाठी त्या संबंधित अधिकाऱ्यांना व संबंधित मंत्र्यांना भेटून भक्तांचे व सामाजिक जीवनातील असलेल्या कार्यांना न्याय भेटायला पाहिजे म्हणून ते नेहमी आदरणीय तुकाराम बाबा हे कार्यरत राहिले. पुढील छायाचित्राच्या माध्यमातून आदरणीय तुकाराम बाबांनी आपल्या जीवनात जे पण कारकिर्दी केली आहे, जे पण संबंधित मंत्र्यांना भेटलं आहे, ते मी तुमच्यासमोर छायाचित्राच्या माध्यमातून प्रस्थापित करत आहे. आदरणीय तुकाराम बाबा हे संत बागडे बाबांचे निष्ठावान शिष्य असून आपल्या गुरूंच्या आशीर्वादाने समाजात राहून सामाजिक समस्यांवर उपाययोजनाचा करण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी अनेक समाजाचे प्रश्न सोडवण्यास प्रारंभ केला आणि भौतिक समस्यांचे निवारण करण्यासाठी झटले. पाण्याच्या समस्यापासून ते गरजू गावकरी व जनावरांच्या सेवेतही त्यांचे उल्लेखनीय योगदान आहे. समाजातील प्रत्येक अडचणीचा सामना करत त्यांनी आपल्या सेवाकार्य अखंड चालू ठेवली. संतांच्या वाणी मान देत त्यांनी त्यांच्या शिकवणीचे पालन करून ते कार्यरत राहिले. परंपरेतील ते रीतिरिवाज जपत आपल्या सेवाकार्यात सातत्य ठेवले. सांगलीतील मठ आणि संतवाणीचा प्रचार. सांगली येथे त्यांनी मठ स्थापना करून संतवाणीचा प्रचार व प्रसार केला. त्यांच्या गुरुच्या शिकवण्याच्या प्रसार करीत त्यांनी भक्तांना या कार्यात समाविष्ट केले. वारकरी संप्रदायाचे प्रमुख सेवकरी म्हणून त्यांनी जातपात न पाहता समाजाची सेवा केली आणि लोकांना एकत्रित आणले. समाजाची सेवा आणि जनतेचे समस्याचे समाधान. आदरणीय तुकाराम बाबा हे सामाजिक समस्यांवर उपाय शोधण्यासाठी नेहमी तत्पर राहिले.
समाजातील नागरिक आणि भक्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधला. स्वतः पुढाकार घेत निवेदन देऊन सतत थेट मंत्र्यांशी चर्चा करून त्यांनी अनेक प्रश्न मार्गी लावले. त्यांच्या संत सेवेच्या काळात सामाजिक असंख्य प्रश्न सोडवले गेले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना बाबांचे योगदान. सध्याच्या काळात 2024 व 2025 मध्ये सुरू असलेले मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थींनी आपल्या प्रशिक्षण कालावधीच्या वाढीसाठी तुकाराम बाबांना निवेदन दिले. प्रशिक्षणार्थ्यांना अधिक संधी मिळावी यासाठी बाबांनी थेट मंत्र्यांना इशारा देऊन देहू ते मुंबई पायदिंडी करण्याची घोषणा केली. त्यांच्या या प्रयत्नामुळे मंत्रिमंडळाने सकारात्मक निर्णय घेत प्रशिक्षण कालावधी 5 महिन्याचा वाढवला. या निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी आनंदित झाले. कायम प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर संबंधित आस्थापनावर कायमस्वरूपी कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात यावी यासाठी प्रशिक्षणार्थींनी आदरणीय तुकाराम बाबाकडे विनंती करत आहे. जसे त्यांनी प्रशिक्षण कालावधी वाढवून दिला तसेच आता कायमस्वरूपीच्या रोजगाराचा प्रश्नही सोडवावा अशी आशा सर्व प्रशिक्षणार्थींना आहे. आदरणीय तुकाराम बाबा यांनी आपल्या सेवा काळात हातात घेतलेले सर्व सामाजिक कार्य पूर्णत्वास नेले आहे. त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने हा रोजगाराचाही प्रश्न मार्गी लागेल अशी महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांचा ठाम विश्वास आहे. म्हणून महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील हजारो प्रशिक्षणार्थींच्या तुकाराम बाबांशी पाठीशी उभे आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा प्रश्न सुटेल अशी त्यांना खात्री आहे. आता आपण जे पण छायाचित्र बघितले ते बाबांच्या कारकिर्दीचे छायाचित्र बघितले. बाबांनी समाजासाठी व भक्तांसाठी अनेक लढे दिले आहे आणि ते प्रत्येक लढ्याला यश भेटले आहे आणि त्या लढ्यासाठी त्यांना खरं खरं न्याय भेटायला पाहिजे. म्हणूनच बाबा नेहमी मंत्र्यांसोबत भेटून व त्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटून ते प्रश्न सोडवायचे प्रयत्न केले. तसेच हे छायाचित्र बघून मी संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना हे सांगेल की नक्कीच आपले प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न हे नक्कीच बाबांच्या आशीर्वादाने आपले प्रश्न सुटणार आहे. म्हणून सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांनी आदरणीय तुकाराम बाबांना समर्थन दिलं पाहिजे व आपला बेरोजगारीचा प्रश्न आहे तो आदरणीय तुकाराम बाबांच्या आशीर्वादानेच सुटेल असे मला देखील वाटते. म्हणून सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना आदरणीय तुकाराम बाबांना समर्थन देऊन आपले प्रश्न सोडून घ्यायचे व पुढील जी वाटचाल जे आदरणीय तुकाराम बाबा सांगतील त्या नियोजनाने व त्या हेतूने आपण आदरणीय तुकाराम बाबांना समर्थन दिलं पाहिजे व आपला जो कायमस्वरूपी कंत्राटी तत्वाची नियुक्ती करण्याचा जो आपण आदेशाची मागणी करत आहे शासनाकडे, त्या मागणीचे प्रश्न आदरणीय तुकाराम बाबाच्या अधिकृतच आपले प्रश्न सुटतील अशी मला देखील आस आहे. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.